नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक आठ क्विंटल कमीत कमी सव्वीसशे ऐंशी सरसंद्राय सत्तावीसशे नव्वद जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद आवक सहा क्विंटलची कमीत कमी अडतीसशे एक सरसंद्राय अडतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सोळा क्विंटल जाते हायब्रिड कमीत कमी पंधराशे सरसंद्रा एकोणीसशे बत्तीस जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सदोतीस क्विंटल कमीत कमी दोन हजार सरसंद्राय दोन हजार सत्तेचाळीस जास्तीत जास्त दर एकवीसशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी पाच हजार सहाशे अठ्ठावन्न सरसंद्राय पाच हजार सातशे नव्याण्णव जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल कमीत कमी चौतीसशे बावन्न सरसंद्र चार हजार दोनशे शहात्तर जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक दोनशे बेचाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार सातशे सरसंद्राय सहा हजार पाचशे त्र्याण्णव जास्तीत जास्त सहा हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल. आवक होती दोनशे बेचाळीस क्विंटलची. शेतमाल तूर जाते लाल आवक चारशे साठ क्विंटल कमीत कमी सहा हजार सरसंद्राय सहा हजार आठशे नव्वद जास्तीत जास्त दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक तीनशे पन्नास क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे शहात्तर सरसंद्राय सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी जास्तीत जास्त सात हजार सदुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक दोन क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल कमीत कमी नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अठ्ठावीसशे तेवीस क्विंटल कमीत कमी चौतीसशे सत्त्याण्णव सरसंद्राय तीन हजार नऊशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. नवीन असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.